समोसे कसे असावेत तर असे मस्त खुसखुशीत. सगळ्यात महत्त्वाचं, मैदा न वापरता हे संपूर्णपणे गव्हाच्या पिठापासून केलं बरं का. चवीला म्हणाल तर मैद्याच्या समोशापेक्षा भारी लागतात. कुणाला न सांगता खायला दिले तर त्यांना कळणार पण नाहीत की हे गव्हाच्या पिठाचे आहेत. कारण सरिताज किचनचा उद्देशच आहे हो, जिभेचे चोचले पुरवायचे पण पौष्टिक खाऊन. त्यामुळं व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि हो, याच्यासोबत आपण मार्केटमध्ये मिळते तशी समोशाची चटणी पण करणार आहोत. बाहेरून काहीच आणायची गरज नाहीये, सगळं कसं घरच्या घरी सुटसुटीत. रेसिपी म्हणाल तर एकदम सोपी. चला करूया गव्हाच्या पिठाचे इटुकले पिटुकले समोसे.
नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करतोय जराही मैदा न वापरता गव्हाच्या पिठाचे समोसे. असे समोसे जे एकदम छान खुसखुशीत होतात, अजिबात तेलकट होत नाही. मागच्या पावसाळ्यात म्हणजे मागच्या वर्षी आपण हलवाई स्टाईल मैदा वापरून समोसे कसे करायचे ते बघितलं होतं. त्यावेळी कमेंट्स आल्या होत्या की आम्हाला मैद्याचे नको आहेत, गव्हाचे कसे करायचे ते सांगा. अशा कमेंट्स मला खूप आवडतात, कारण मला स्वतःला अगदी गरज लागली तरच मैद्यापासून रेसिपी शेअर करायला आवडतात. शक्य तेवढा मैदा मी स्वतः टाळते. त्यामुळं म्हणलं आता गव्हाच्या पिठाचे समोसे शेअर करूयात, पण त्याचं प्रमाण थोडं बदलतं, ज्यामुळं हे समोसे अजिबात तेलकट होत नाहीत. तर इथं मी तुम्हाला अगदी परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे, एकदम स्टेप बाय स्टेप रेसिपी सांगितली आहे, त्यामुळं पटकन व्हिडिओला लाईक करा. आता रेसिपीला सुरुवात करूयात. आपली पहिली स्टेप, समोशाचं आवरण कसं करायचं, त्यासाठी साहित्य काय घेतलं आहे ते आधी बघूयात. समोशाचं पीठ मळण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1.5 कप गव्हाचं पीठ. पीठ भरत असताना हलक्या हाताने कप दाबून भरायचा आहे. अर्धा कप बारीक रवा, 4 टेबलस्पून तेल, चवीपुरतं मीठ आणि पाव ते अर्धा टीस्पून ओवा. साहित्य बघितलं, आता ॲक्शन करू. तर इथं एक बोल घेतला आहे, त्यामध्ये घेऊयात गव्हाचं पीठ, बारीक रवा. तुमच्याकडे जर जाड रवा असेल मिक्सरला फिरवून तो वापरला तरीही चालेल. चवीपुरतं मीठ, ओवा आणि तेल. आता हे तेल या पिठाला सगळीकडे असं 2 ते 3 मिनिटं चोळून लावायचे. याने काय होतं, तेल सगळीकडे एकसारखं लागलं जातं आणि त्यामुळं समोसे एकसारखे तळले जातात आणि खुसखुशीत होतात. तर तेल या पिठाला चांगलं लावून घेतलं आहे. आता मी अगदी हलकं कोमट पाणी घेतलं आहे, खूप कोमट आहे म्हणजे खूप कडकडीत गरम नाही घ्यायचं. यामध्ये आपल्याला याला मळून घ्यायचं आहे. खूप कडकडीत पाणी घेऊ नका, नाहीतर मग पीठ इतकं हलकं होतं की समोसे एकदम इतके खुसखुशीत होतात आणि शिवाय तेलकटसुद्धा होतात. त्यामुळे अगदी हलकं गरम पाणी घ्यायचं.
तर हे बघा, आपण याला मळून घेतलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी बघाल ना, मी खूप घट्ट केलं नाही आहे कारण याच्यामध्ये आपण रवा घातला आहे. थोड्या वेळाने रवा चांगला भिजून फुगून येतो आणि पीठ आपोआप घट्ट होतं. याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि याला कमीत कमी अर्धा तास, जास्तीत जास्त 1 तास भिजत ठेवायचं आहे, कारण रवा घातलेला ना तो चांगला भिजला जावा. तर इथं आपण 1.5 कप गव्हाचं पीठ, अर्धा कप रवा घेतला होता, त्यासाठी मला 0.75 कप पाणी लागलं, त्याच्यापेक्षा जास्त पाणी लागलं नाही. समोशाचं पीठ मळून झालं. आता दुसरी स्टेप, समोशाच्या आतलं सारण करूयात. त्यासाठी साहित्य काय घेतलंय ते बघू. तर सारण करण्यासाठी इथं मी 4 मोठे बटाटे उकडले, साल काढलं आणि त्याला असंच मोठं मोठं हाताने मॅश करून घेतलं आहे आणि 2 ते 3 टेबलस्पून फ्रोझन मटार लागेल. आता यामध्ये चवी ॲड करायच्यात. त्यासाठी लागेल अर्धा टीस्पून जिरं, पाव टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून जाडसर कुटलेले धने, अर्धा टीस्पून जाडसर कुटलेली बडीशेप, 1 इंच किसलेलं आलं, पाव चमचा हळद, चवीपुरतं साधं मीठ, अर्धा टीस्पून काळं मीठ, 1 टीस्पून बेडगी मिरची पावडर, अर्धा टीस्पून आमचूर पावडर, अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर, 1 टीस्पून चाट मसाला, अर्धा टीस्पून धनेपूड, अर्धा टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता सारणासाठी कढईमध्ये घेऊया 2 टेबलस्पून तेल. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर समोशाचं जे आपण सारण करतो त्याच्यासाठी तेल खूप जास्त वापरायचं नाही, कारण समोसा एकतर तळलेला असतो, आतलं सारणसुद्धा तेलकट असेल तर मग चवीला चांगलं लागत नाही. तर तेल तापलंय, यामध्ये घालूया जिरं, जाडसर कुटलेले धने, बडीशेप, हिंग घालूया, किसलेलं आलं घालायचं आणि याला मंद आचेवर परतून घ्यायचं. तसं ना समोशामध्ये फार असे मसाले म्हणजे काय ना फार तयारी लागत नाही, कांदा बिंदा काही कापायचं नाही आहे, असे आपले पावडर मसाले असतात ना तेच लागतात, पण चव मस्त येते. याला परतून घेतलंय. आता यामध्ये घालूयात हळद आणि मटार. मटार तुम्हाला घालायचा तर घालू शकता, नाही घालायचा तरी पण चालेल. आता मटार 1-2 मिनिटासाठी परतून घेऊ. आणि जर तुम्ही ताजा मटार घेतलाय ना, समजा एकदम ताजा ताजा मटार मिळाला तुम्हाला, तर त्याला थोडंसं पाण्यातनं उकळून मग वापरा. मटार परतलाय, आता यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. बटाटा किती आहे त्याच्या अंदाजाने मीठ घालूया. याला मिक्स करू. आता गॅस एकदम कमी केलाय. यामध्ये घालूयात उकडून घेतलेला बटाटा. बटाटा आहे ना एकदम मॅश नाही करायचा, थोडे चंक्स ठेवायचे, म्हणजे असे तुकडे, ते समोसाचं खाताना दाताला आले की मस्त लागतात. आता यामध्ये सगळे पावडर्ड मसाले घालू. गॅस कमी ठेवलाय. यामध्ये घालू जिरेपूड, काळं मीठ, बेडगी मिरची पावडर, चाट मसाला, आमचूर पावडर, गरम मसाला पावडर आणि जिरेपूड. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि याला आता 2 ते 3 मिनिटासाठी परतून घ्यायचं.
तुम्हाला जर इतके सगळे मसाले घालायचे नाही आहेत तर सरळ काय करा, सगळे मसाले स्किप करा, फक्त थोडासा गरम मसाला आणि चाट मसाला आपण 1 चमचा घातला ना तिथं दुपटीने घाला, म्हणजे बाकीचे मसाले नसतील तरीसुद्धा काम होऊन जातं. पण हो, सुरुवातीला धने, जिरे आणि आपण जे कुटलेली बडीशेप घातली ना ती मात्र विसरायची नाही, त्याने खरी चव येते. आता हा मसाला परतत असताना आपल्याला थोडा थोडा मॅश करायचा आहे. तर हे बघा, 2 मिनटं मसाले घालून याला मी चांगलं परतून घेतलं आहे. गॅस मी कमीच ठेवला होता. परत घालूयात कोथिंबीर बारीक चिरलेली. तुम्हाला जर आवडत असेल ना तर याच्यामध्ये थोडी चिरलेली पुदिन्याची पानं पण कोथिंबीरीसोबत घालू शकता बरं का. गॅस मी बंद करते, पण मला पुदिना असा नाही आवडत दाताखाली म्हणून मी घालत नाही, तुम्हाला घालायचं तर जरूर घाला. कोथिंबीर घालून याला मिक्स केलं. आता हा मसाला किंवा हे सारण पूर्ण गार होऊन देऊ. आपली दुसरी स्टेप पूर्ण झाली. तर समोशाचं पीठ भिजवलं, त्याचं सारण तयार झालं. आता तिसरी स्टेप, समोशासोबत खाल्ली जाणारी लाल चटणी कशी करायची ते बघू. त्यासाठीचं साहित्य बघूया. तर त्यासाठी आपण घेतली आहे 1 कप साखर, वजनाने 200 ग्रॅम आहे, 50 ग्रॅम चिंच, अर्धा टीस्पून साधं मीठ, अर्धा टीस्पून काळं मीठ, अर्धा टीस्पून काश्मीरी मिरची पावडर, अर्धा टीस्पून चाट मसाला आणि 1 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर. त्याचसोबत आपल्याला लागेल अर्धा लिटर किंवा 2 ते 2.25 कप पाणी. आता समोशासोबत जी चटणी मिळते ना ती चिंचेचीच असते, पण शक्यतो साखरेपासून केलेली असते. तुम्हाला गूळ वापरायचं तर वापरू शकता. आणि ती आपल्या नेहमीच्या चिंचेच्या चटणीपेक्षा खूप पातळ असते, पण अशी एकसंध असते. तर आता चटणीसाठी मी कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये घेऊयात साखर, खूप सोपी आहे बरं का करायला, चिंच आणि पाणी. आता सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा आहे. साखर याच्यात विरघळायची आणि याला उकळी आणायची. तर अगदी 2 मिनिटातच साखर विरघळली आहे, पाण्याला उकळी आली आहे. आता गॅस कमी करायचा आहे आणि ही चिंच 6 ते 7 मिनिटं या पाण्यामध्ये शिजवून घ्यायची. तर एक 6 ते 7 मिनिटं मंद आचेवर शिजवल्यावर चिंच एकदम अशी गाळा शिजलेली आहे. आता आपण हिला गाळून घेऊयात. गॅस मी बंद केला आहे. आता इथं एका भांड्यावर मी गाळणी ठेवली आहे, त्यावरून आपल्याला याला गाळून घ्यायचं आहे. या चिंचेचा अर्क, तिची चव सगळी पाण्यात उतरली आहे, तरीही आपण याला असं चांगलं रगडून घेऊयात, म्हणजे तिची चव, जे काही पल्प आहे ना तो सुद्धा या पाण्यामध्ये उतरला जाईल. तर हे बघा, हे पाणी आपण गाळून घेतलंय, हे परत आपल्याला कढईमध्ये काढायचं आहे. आता परत गॅस चालू करायचा आहे आणि याला उकळी आणायची. तर परत गॅस चालू केला आहे, या चिंचेच्या पाण्याला उकळी आली आहे. आता यामध्ये बाकीचं साहित्य घालू. तर रंग छान यावा म्हणून मी इथं फूड कलर घातला आहे, ऑरेंज किंवा रेड कोणताही घाला. आणि बाकीचे सगळे मसाले घालू. काळं मीठ आणि फूड कलर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही चालेल. साधं मीठ घालायचं आहे चवीपुरतं. मसाला, चाट मसाला, काश्मीरी मिरची पावडर. आता याला मिक्स करूयात.
आता ही चटणी बघा एकदम पातळ दिसते, पण आपली जी समोशाची चटणी असते ना ती अशी थोडीशी एकसंध असते. आता तो एकसंधपणा आणण्यासाठी आपल्याला यामध्ये घालायचं आहे कॉर्नफ्लॉवर. तर 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलं, त्यामध्ये थोडंसं पाणी घालूयात आणि याची स्लरी करून घेऊ. याची स्लरी करून घेतली. आता हे मिश्रण आपलं उकळतंय, गॅस कमी करायचा. यामध्ये एक एक चमचा स्लरी घालायची आणि याला मिक्स करायचं. हे बघा, आपण एक चमचा घातला की लगेच असा थोडासा एकसंधपणा यायला सुरुवात झाली. अजून एक चमचा घातला. ही सगळी स्लरी मी घातली आहे, एवढी पुरेशी होते, कधी कधी तर एवढीही लागत नाही. याला मिक्स करूयात. आता तुम्ही बघाल तर रंग पण अगदी छान आलाय आणि एकसंधपणा दिसतोय. आता याला 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर उकळून घेऊ. तर 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर उकळल्यावर बघा चटणीला काय रंग आलाय, मस्त शाईन आलेली आहे, एकसंधपणा आलाय. यापेक्षा जास्त उकळू नका, नाहीतर चटणी एकदम घट्ट होऊन बसेल गार झाल्यावर. गॅस बंद करूयात आणि ही चटणी बाजूला ठेवून देऊ. आपली तिसरी स्टेप म्हणजे लाल चटणी तयार झाली. तर आपली कणिक झाली, सारण झालं, चटणी झाली. आता चौथी स्टेप समोशासोबतची हिरवी चटणी करूयात. त्यासाठीचं साहित्य बघू. तर हिरव्या चटणीसाठी आपण घेतली अर्धा कप कोथिंबीर, 15 ते 20 पुदिन्याची पानं, 2-3 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं, अर्धा टीस्पून काळं मीठ आणि थोडेसे साधारण 1 टेबलस्पून भाजलेले शेंगदाणे ज्याचं साल काढलं आहे. तर साहित्य बघितलं, आता काही हार्ड अँड फास्ट नाही आहे. हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं, थोडंसं बर्फाचं एकदम गार पाणी किंवा बर्फाचे तुकडे घालून याला वाटायचं, म्हणजे चटणीचा रंग हिरवागार राहतो. तर याला वाटून घेऊ. तर आपली ही मस्त हिरवीगार समोशासोबतची अशी तिखट चटपटीत चटणी तयार झाली. आता पाचवी स्टेप सगळ्यात महत्त्वाची, ती म्हणजे आपल्याला समोसे भरून घ्यायचे आहेत. तर इथं आपली कणिक भिजून 1 तास होत आलेला आहे आणि हे बघा मगाशी पातळ दिसत होती की नाही, आता छान घट्ट झालेली आहे, कारण याच्यात आपण जो रवा घातला होता ना तो भिजून चांगला फुगला आहे, त्यामुळे कणिक आता घट्ट दिसते. आता याचे समोसे करूयात. आणि आज आपण असे मोठे समोसे नाही, छोटे छोटे मिनी समोसे करणार आहोत, म्हणजे असा पटकन एक उचलून खाता येतो. याचं कारण सांगते, मिनी समोसे आहेत ना हे असे वाढायला सोपे पडतात. दुसरं म्हणजे तळण्यासाठी तेल कमी लागतं, कारण समोसे पूर्ण बुडेल एवढं तेल आपण जर कढईत ठेवलं तर ते नीट तळले जातात. मोठा समोसा असेल तर खूप तेल घेतात, छोटे समोसे असतील तर कमी तेलात छान तळले जातात. आता आपण मिनी समोसे करतोय, त्यामुळं मी काय करणार, अगदी पेढ्या एवढे गोळे काढायचे. एवढ्यामध्ये आपण 2 समोसे करणार आहोत. तर इथं आपण छोटे छोटे गोळे करून घेऊ. आता इथं मी 10 गोळे एकावेळी करून घेतलेले आहेत. हे आपण झाकून ठेवूयात. फक्त एकच गोळा मी लाटायला घेतला आहे. याला झाकून ठेवण्याचं कारण म्हणजे यात आपण रवा घातला ना तो सुकायला नको म्हणून. आता आपण समोसे भरायला घेऊ. तर आपलं सारण पण पूर्ण गार झालेलं आहे. समोस्याचं जी आपण लाटी लाटतो ना ती लाटत असताना आपल्याला पीठ वगैरे लावायचं नाही.
आपण याच्यात मोहन घातलं ना त्यामुळं तेलसुद्धा लावण्याची गरज पडत नाही. आता याला लाटायचं कसं, तर आपली पुरी असते ना, तर पुरीपेक्षा थोडंसं पातळ लाटायचं. आपली चपाती असते ना अगदी तसं. तर हे बघा असं लाटून घेतलेलं आहे, सगळीकडनं एकसारखं लाटलं गेलं आहे. थोडंसं मी लांबट ठेवलं आहे याला. आता मिनी समोसे करणार आहोत म्हणून छोटं केलं, तुम्हाला मोठा करायचं तर मोठाही करू शकता. याचे 2 भाग करायचे. तर आपण हे कट केलं आहे, याच्या जिथून कापलं आहे तिथं थोडंसं पाणी लावायचं. पाणी लावल्यानंतर हे बघा फक्त हे उचलून एकमेकांवर ठेवायचं. आपल्याला याचा कोन करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे खालचं टोक आधी दाबून चिकटवून लावायचं आणि मग बोटांनी या दोन्ही कडा बंद करायच्या, व्यवस्थित चिकटवायचं. हा आपला कोन तयार झाला. आता यातलं सारण जेवढं मावेल तेवढं यामध्ये घालायचं. याच्यात अगदी चमचा ते 1.5 चमचा सारण मावतं, तुम्ही ज्याप्रमाणे साईज घ्याल त्याप्रमाणे. सारण याच्यात भरलं की एकदा खालून थोडंसं सेट करायचं. तुम्हाला अगदीच वाटलं तर इथेही थोडं पाण्याचं बोट फिरवू शकता, मला गरज वाटत नाही आहे. याला आपण बंद करूयात. अर्धी बाजू बंद केल्यानंतर याला एक दुमड मारायची आणि उरलेला अर्धी बाजू बंद करायची. हे बघा, आणि थोडंसं याला असं सेट करून घ्यायचं. आपला हा मस्त इटुकला पिटुकला समोसा तयार झाला. तुम्हाला अजून एक करून दाखवते दुसरा भाग. कडेला पाणी लावायचं, या दोन्हीला चिकटवून दुमड मारायची, व्यवस्थित बंद करून घ्यायचं. हा कोन तयार झाला. यामध्ये सारण मावेल एवढं दाबून भरायचं, हलक्या हाताने दाबायचं. गरज लागली तर कडेला पाणी लावायचं, थोडंसं सेट करायचं आणि याला बंद करायचं. मागच्या भागाला दुमड मारायची आणि चिकटवून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपण उरलेले सगळे समोसे करून घेऊयात. समोसे एका वेळी जास्त करून ठेवले तरी चालतात, फक्त त्याच्यावर एखादं कॉटनचं कापड पाण्यामध्ये बुडवा, एकदम घट्ट पिळा आणि ते कापड याच्यावर झाका, म्हणजे समोसे सुकणार नाहीत. फक्त हे करत असताना लक्षात कुठली गोष्ट घ्यायची, एकच गोष्ट लक्षात घ्यायची, आपली जी कणिक आहे ना ती घट्ट असली पाहिजे. ती पातळ असेल ना तर तुमचे समोसे एकतर नीट बांधता येणार नाहीत आणि जरी तुम्ही कसे करी बांधले तरी पण तळल्यावर ते तेलकट होणार किंवा असे चिवट होणार. त्यामुळं कणिक भिजवताना काळजी घ्यायची. सगळे समोसे असेच करूया. तर इथं मी एकूण 30 समोसे करून घेतलेले आहेत. अजून मिश्रण आणि पीठ शिल्लक आहे, त्याचे अजून एक 8 ते 9 समोसे तयार होतील. म्हणजे आपण जे प्रमाण घेतलं ना त्याच्यामध्ये साधारण 35 ते 40 छोटे छोटे समोसे तयार होतात.
तर आता आपली 5वी स्टेप पूर्ण झाली. आता 6वी स्टेप, समोसे तळून घ्यायचे. आता समोसे तळत असताना मग ते लहान असो मोठे असो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेल व्यवस्थित तापलेलं पाहिजे. जर तेल नीट तापलं नसेल ना, म्हणजे तेल हलकं गरम पाहिजे, खूप कडकडीत गरम नको किंवा मध्यमसुद्धा नको. आपलं रेग्युलर पदार्थ टाकताना जेवढं गरम असतं ना त्यापेक्षा कमी गरम पाहिजे तेल. ते कसं ओळखायचं सांगते. तर हे तेल अगदी व्यवस्थित तापलेलं आहे. एक गोळी टाकली ना की हे बघा हलके बबल्स येऊन ती गोळी थोड्या वेळासाठी खालीच राहते आणि मग हळूहळू वर येते एक 2 ते 3 सेकंदांनी. तेव्हा समजायचं आपलं तेल व्यवस्थित तापलंय. अशी पटकन वर आली की समजायचं तेल जास्त गरम झालंय. आता आपलं तेल व्यवस्थित तापलंय, तुम्हाला अंदाज आलाय कसं ओळखायचं. आता जे समोसे आपण आधी केले होते ना ते तळायला सोडायचे. जेवढे बसतील तेवढे समोसे तेलामध्ये सोडू शकतो. तर जवळपास एक 10 ते 12 समोसे तेलामध्ये बसतात. तुम्ही कढई लहान घेत असाल तर उत्तम, कमी कमी तेल लागतं, पण समोसे मात्र 2 ते 3 बॅचमध्ये मग तळावे लागतील. तर समोसे टाकल्यावर लगेच धक्का लावायचा नाही. समोसे ना आपोआप हलकेसे वर आले की मग त्यांना गोल फिरवून तळून घ्यायचं. तर हे बघा एक 2 मिनटं बरोबर घड्याळाच्या काट्यावर 2 मिनटं झालेली आहेत आणि समोसे बघा आपोआप वर आलेले आहेत. काहीसुद्धा आपल्याला करायची गरज नाही, ते मनाने सांगतात आता मला उलटा. तर आता हे समोसे उलटून घ्यायचे आणि आता असंच मध्ये मध्ये हलवत हलवत एकदम कमी आचेवर छान असे खरपूस किंवा खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचे. आत्ता आपण असं केलं तर थोडं मऊ लागतायत, असे आपल्याला तुम्हाला अंदाज येईलच की समोसे तळून झालेला. तर आता गॅस एकदम कमी ठेवूयात आणि समोसे मंद आचेवर तळून घेऊ. समोसे तळताना मोठे असो लहान असो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पेशन्स, कारण समोसे लवकर तळले जात नाहीत. एकदम कमी आचेवर ही बॅच तळायला मला अंदाजे बघा 6 मिनिट तरी लागतील. आता 2 मिनिटं झालेली आहेत, अजून थोडा वेळ वाट बघूयात. तर अजून एक 4 ते 5 मिनिटांनी बघा समोसे मस्त एकसारख्या रंगावर तळले गेलेले आहेत. तुम्हाला कळत असेल ना रंगावरून, हे बघा किती मस्त झालेले आहेत. तर आपण सुरुवातीला समोसे टाकले, 2 मिनिटांनी ते आपोआप वर आले, बरोबर 2 मिनिटं घड्याळाच्या काट्यावर. आणि त्यानंतर गॅस आपण तसाच कमी ठेवला, एकदा त्यांना उलटपलट करून घेतलं आणि मंद आचेवर अजून एक 4 ते 5 मिनिटं तळल्यावर बघा आपली ही बॅच मस्त तळून झाली आहे. एकसारख्या रंगावर समोसे तळले गेलेले आहेत. म्हणजे मला एक बॅच तळण्यासाठी अंदाजे 6 ते 7 मिनिट लागले. आता यांना काढून घेऊयात. सुरुवातीला असं मोठ्या झाऱ्यावर काढून घ्यायचं, म्हणजे ते चांगले निथळले जातात. हे बघा मस्त आपले हे इटुकले पिटुकले समोसे तयार झाले. आवाज कळतोय? आता थोडंसं निथळून घेतलंय, यांना काढून घेऊ.
मस्त. आता दुसरी बॅच तळत असताना कुठलाही पदार्थ असो, आपल्याला तेल जसं पाहिजे तसं करून घ्यायचं आहे. आता हे तेल व्यवस्थितच तापलेलं आहे, दुसरे समोसे तळायला सोडू. तर समोस्याची दुसरी बॅचसुद्धा माझी तळत आलेली आहे आणि खरं सांगते, हे इतके मस्त होतात ना समोसे, इतके खुसखुशीत होतात. तुम्ही जर व्यवस्थित तळले ना तर अगदी 2 दिवस असेच्या असे खुसखुशीत राहतील, अजिबात मऊ पडणार नाहीत. आणि हे समोसे तळून झाले की मी मस्त मिरची तळून घेणार आहे, मीठ टाकणार आहे त्याच्यावर आणि फक्कड चहा, अजून काय पाहिजे. तर अशा प्रकारे आज आपण इथं अगदी स्टेप बाय स्टेप समोसे कसे करायचे, त्याच्यासोबतच्या चटण्या कशा करायच्या हे बघितलं. इथं सांगितलेल्या बारीक सारीक गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या ना तर तुम्ही सुद्धा अगदी असेच खुसखुशीत समोसे तयार करू शकाल. आणि आता समोसे केलेले आहेत, तुम्हाला पुरावा दाखवायला पाहिजे. यातला एक समोसा मी तोडून दाखवते. हे बघा काय मस्त समोसा झालेला आहे. आवाजसुद्धा एकदम असा, आवाजावरूनच तुम्हाला कळत असेल. तर तुम्ही पण ही रेसिपी करून बघा, मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.